या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मे महिन्यात आलेल्या मुसळधार पावसानं रत्नागिरीतील शीळ धरण 100% भरले असल्याची माहिती पाटबंधारे विभागाने दिली आहे. धरणातील पाणीसाठा वाढल्यानं मे महिन्याच्या अखेरीस भेडसावणाऱ्या तीव्र पाणी टंचाईतून ग्रामस्थांची आता काही अंशी सुटका झाली आहे. शीळ धरण हे मे महिन्यातच भरल्यानं रत्नागिरी शहरावरील पाणी टंचाई आणि पाणी कपातीचं संकट तुर्तास टळलं आहे.
मे महिन्यात अनेक धरणातील पाणीसाठा आटतो, काही धरणे कोरडी पडतात. यंदा मात्र मे महिन्यात आठवडाभर पडलेल्या पावसामुळे धरणातील पाणीसाठा वाढला आहे. जिल्ह्यातील सोंडेवर, पंचनदी आणि शीळ ही 3 धरणे 100% भरली. गुहागर, फणसवाडी, मालघर, खोपड, आंबतखोल, वेळ, ओझर, चिंचवाडी या धरणात 75%हून अधिक पाणीसाठा आहे. रत्नागिरी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या शीळ धरणाची पाणी साठवण क्षमता 3.336 दशलक्ष घनमीटर इतकी आहे. गेल्या 4 दिवसांच्या पावसानं धरणात 2.687 दशलक्ष घनमीटर इतका पाणीसाठा झाला आहे. दरवर्षी एप्रिल महिन्यापासून पाणी कपात केली जाते. गेल्या अनेक वर्षांच्या तुलनेत मे महिन्यात धरणात इतकं पाणी असण्याची ही पहिलीच वेळ आहे. सध्या पावसानं उसंत घेतली असली तरी गेल्या 8 दिवसांमध्ये पडलेल्या पावसानं पाणलोट क्षेत्रात प्रचंड वाढ झाली आहे. रत्नागिरी शहरातील जवळपास 8 लाख नागरिकांना पाणीपुरवठा केला जातो. शीळ धरण ओव्हरफ्लो झाल्यानं रत्नागिरीकरांची पाण्याची चिंता मिटली आहे.
गेल्या 8 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरीमध्येही मोठ्या प्रमाणात गेल्या 8 दिवसापासून सतत पावसाची धार आहे. आपण आज बघू शकता की आम्ही रत्नागिरीतील शीळ धरण जे आहे, ज्या शीळ धरणात रत्नागिरी शहराला मोठ्या प्रमाणात शहराला पाणी पुरवठा होतो, ते आज पूर्णपणे भरलेलं आहे, 100% भरलेलं आहे, ओव्हरफ्लो होऊन वाहताना दिसत आहे. त्यामुळे रत्नागिरी शहराला या पुढे पाण्याची भेडसावणारी समस्या निर्माण होणार नाही आणि 100% पाणी ओव्हरफ्लो होत असल्यामुळे लोकांना नक्कीच पाण्याचा पुरवठा होणार आहे. आणि आपण बघू शकता की ज्याप्रमाणे ओव्हरफ्लो होतो आहे त्यामुळे वर्षभराचा तरी पाण्याचा प्रश्न मिटणार आहे, कारण मे महिन्यामध्ये हे शीळ धरण ओव्हरफ्लो होऊन वाहताना दिसत आहे. Zameer Khalpe, next TV, Ratnagiri.